मित्रांनो, सकाळी Ajit Pawar यांच्यावर व्हिडिओ बनवल्यानंतर अनेक लोकांचा गैरसमज झाला की मी जणू काही Ajit Pawar यांचं समर्थन करत आहे. परंतु लक्षात ठेवा, मी सकाळी व्हिडिओ बनवला आणि त्याच्यानंतर किरण माने यांची एक पोस्ट आली. पहा किरण माने काय म्हणतात पहा. अजितदादांनी महिला I P एसला दिलेला दम मीडियाने जबरी उचलून धरलाय. यापूर्वीही मुंडे कोकाटे प्रकरणी मीडियाने योजनाबद्ध मोहीम चालवली. हे सर्व अनाजीपंथी कपट नाही. उगाच बिचाऱ्या अनाजीला बदनाम करू नका. तो मीडियाला स्वतःच्या तालावर नाचवत नाही. त्यानं सगळे I P S स्वतःच्या मर्जीतले संगोटे वगैरे भरलेले नाहीत. बिचारा सरळ मार्गी आहे आणि त्याच्या डी एन एमध्ये वगैरे वगैरे कळलं ना, जा वळचणीला आणि भोगा. मित्रांनो, मला नेमकं काय म्हणायचं होतं हे किरण माने यांनी अगदी पोस्टमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. Ajit Pawar आणि आमचा काही बांधाला बांध नाही. Ajit Pawar कुठं पश्चिम महाराष्ट्रातले, बारामतीतले, मी कुठला बीडचा, आमचा कसलाही संबंध नाही, ना ओळख आहे ना पाळख आहे, ना मी कधी त्यांना भेटलेलो आहे. विषय लक्षात घ्या. वाटलं तर माझा सकाळचा व्हिडिओ परत पहा, तुम्हाला त्याची लिंक परत डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मित्रांनो, विषय Ajit Pawar, एकनाथ शिंदे किंवा मुंडे विषय कोणताही नसून लक्षात घ्या, विषय आहे की कशा पद्धतीने हुकुमशाही राज्यामध्ये सुरू आहे, कशामध्ये वन मॅन आर्मी शो राज्यामध्ये सुरू आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना वेगळा न्याय, राज्यामध्ये काही जरी घडलं तरी देवेंद्र फडणवीस यांचा कोणीही राजीनामा मागत नाही, देवेंद्र फडणवीस यांना कोणीही जाब विचारत नाही. लक्षात ठेवा, जाब विचारतात शिंदेंना, फडणवीस यांना, मुंडेंना, कोकाटेंना, भुजबळांना, इतर कोणत्याही नेत्याला जाब विचारला जातो, परंतु देवाभाऊला कदापिही जाब विचारला जात नाही. आणि Ajit Pawar यांच्या प्रसंगी जो त्या लेडी सिंगम वगैरे कोण कृष्णा आहेत त्यांना जो फोन केला होता, लक्षात घ्या, तो मुरुम तो मुरुम कुठला होता माहिती आहे का? तो मुरुम होता अगदी गाव लेवलचा रस्ता होता आणि अशा गाव लेवलच्या रस्त्याचा एक साधा मुरुम होता. आता गावातला रस्ता बनवायचा म्हटल्यानंतर मुरुम कुठून आणायचा गावकऱ्यांनी? आपल्या गावामध्ये जिथं मुरुम आहे तिथूनच मुरुम आणणार. आणि लक्षात घ्या, नॅशनल हायवेसाठी जो मुरुम खोदला जातोय त्याकडे महाराष्ट्र महसूल यंत्रणेचं फार दुर्लक्ष आहे. तिकडं कोणी I P S जाईन का, कोणी I A S जाईन का? वन विभागाचे माळच्या माळ संपवलेले आहेत, डोंगराच्या जागा सपाट करून जमीन करून ठेवलेली आहे, तर तिथं कोणताही I A S I P S तिकडे फिरकत नाही. आणि गावातल्या गावात जायचा रस्ता, गावातल्या गावामध्ये जाण्याचा रस्ता आणि त्या कामासाठी मुरुम काढत होते आणि तिथं I P S अधिकारी जातात. म्हणजे लक्षात ठेवा, तरी सुद्धा मी तिथे Ajit Pawar यांची बाजू घेतलेली नाही, Ajit Pawar यांना दोषीच धरलेला आहे. परंतु तिथं I P S काय सिंगम वगैरे नाही. सिंगम कशाला म्हणायचं? हे नॅशनल हायवेच्या ठिकाणी एवढे जे काही इल्लीगल काम होतात तिथं हे I P S जाऊन तिथं हे काम अडवतील का? तिथं हे अडवणार नाहीत. म्हणजे यांचा सिंगमपणा हा सिलेक्टिव्ह आहे. हा जो सिलेक्टिव्हनेस आहे एकाला वेगळा न्याय, दुसऱ्याला वेगळा न्याय. आपण संविधानाला मानणारे आहोत. संविधानाला मानणारे म्हणजे बांधावरचा शेतकरी असो आणि राष्ट्रपती असो, प्रधानमंत्री असो, मंत्री असो, मुख्यमंत्री असो, सगळ्यांना एकच न्याय असला पाहिजे. आणि ही संविधानाची जी मूलभूत संकल्पना आहे ती पायदळी तुडवणारा माणूस राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान आहे आणि जनतेच्या हे लक्षामध्ये येत नाही. एकीकडे तो झुंजवतोय मराठ्यांना ओबीसींच्या विरोधामध्ये, लक्षात ठेवा, वेगवेगळ्या जातींना एकमेकांच्या विरोधामध्ये आणि राज्य करत आहे. राज्य करायला काही हरकत नाही, परंतु तो जर संविधान मानत असता, संविधानावर जर त्यांचा विश्वास असता, निवडणूक पद्धतीवर जर विश्वास असता, परंतु त्यांचा कशावरही विश्वास नाही, असा माणूस या देशामध्ये, या राज्यामध्ये हुकुमशाही आणू पाहत आहे. आणि आपण जर सताड उघड्या डोळ्याने जर बघत असू आणि त्यावर साधी टिप्पणी जर करत बसू नसू, आणि लक्षात ठेवा हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेकांनी गैरसमज करून घेण्यापूर्वी फेसबुकला जाऊन किरण माने यांची ती पोस्ट पाहावी, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आमचा काही अजित पवार, एकनाथ शिंदे कोणाशीही काही देणं घेणं नाही आणि ते सत्तेमध्ये आले नाही, ते अजून काही झाले नाही, कोणाचा काही फायदा होईल असंही नाही. आपल्या देशाला हुकुमशाही परवडणार नाही, आपल्या देशाला एकाधिकारशाही परवडणार नाही. लक्षात ठेवा. म्हणजे सगळे I A S I P S अधिकारी इतके मॅनेज केलेले आहेत, मीडिया इतका मॅनेज केलेला आहे. आता मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील गेले त्यावेळेस मीडिया कशा पद्धतीने वागली, कशा पद्धतीने हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला नाही, आंदोलन दाबण्यात आलेलं आहे. आणि हे सगळं पाहता हे सगळं पाहता ज्यांना कळतंय अशांनी जर बोलायचं नाही म्हटल्यानंतर मग बोलायचं कुणी, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे बोललं पाहिजे. आणि तुम्हाला सविस्तर विषय समजण्यासाठी तुम्हाला माझा सकाळचा व्हिडिओ पाहावा लागेल, म्हणजे कळल. म्हणजे मीडियाने कसे सिंघम नसलेल्या एका I P एसला सिंघम बनवलेलं आहे. लक्षात घ्या, सिंघम कोणाला म्हणायचं, नॉन सिंघम कोणाला म्हणायचं. उग इश्यूचा नॉन इश्यू आणि नॉन इश्यूचा इश्यू बनवण्यामध्ये मीडिया पटाईत आहे आणि या पद्धतीने अजित पवार यांना टार्गेट करण्यात येत आहे. आणि या टार्गेटचं विश्लेषण मी अजित पवार यांच्या बाजूने करत नसून तटस्थ पद्धतीने करत आहे आणि किरण माने यांनी त्याला पुष्टी दिलेली आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.